पाच मिनिटाच्या उशिराकरिता 50 उठाबशा, 3 दिवसापासून दहावीतील विद्यार्थिनी रुग्णालयात.
नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
शाळेत येण्यास 5 मिनिटांचा विलंब झाल्यामुळे पालघर येथील एका नामांकित शाळेच्या मुख्याध्यापिकेने दहावी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला 50 उठाबशा काढण्याच्या दिलेल्या शिक्षेमुळे विद्यार्थिनीवर आजारपण ओढवले आहे. त्या मुलीवर गेल्या 3 दिवसापासून खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून येत्या 20 दिवसांवर दहावीची परीक्षा आली असताना या प्रकाराबाबत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पालघर शहरातील भगिनी समाज विद्यालयातील इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या पालघर टेंभोडे भागात राहणाऱ्या विद्यार्थिनीला 17 जानेवारी रोजी सकाळी शाळेत येण्यास 5 मिनिटाचा विलंब झाला. शाळेत मुख्याध्यापिकेने त्या मुलीला 50 उठाबशा काढायला लावल्या. उठाबशा काढल्यानंतर त्या मुलीच्या पायात व मांड्यांमध्ये गोळे आले, तसेच पोटदुखीचा त्रास सुरू झाला. त्यानंतर काही वेळाने उलटी झाल्याने या विद्यार्थिनीला पालघर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दहावीची परीक्षा अवघ्या 20 दिवसांवर येऊन ठेपली असताना आपली मुलगी अद्याप रुग्णालयात असल्याने तिला दिलेल्या शिक्षेमुळे तिचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार असल्याचे मत तिच्या पालकांनी व्यक्त केले आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.